विधानसभा निवडणुकांचा निकाल लागून तीन दिवस उलटलेत, पण अजूनही मुख्यमंत्री कोण हा सवाल अवघ्या महाराष्ट्राला पडलाय. महायुतीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्यापही ठरला नाहीये, त्यामुळे महायुतीत मुख्यमंत्री पदावरून कुरबुरू सुरू आहेत का असा प्रश्न इथं उपस्थित होतोय. एकीकडे महायुतीतले नेते मोदी शहा जो निर्णय घेतील तो मान्य असेल असं वक्तव्य करतायत, तर दुसरीकडे महायुतीतील तिन्ही पक्षांची आपापल्या नेत्याला मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी लॉबिंग सुरू आहे. तिसरीकडे जास्तीत जास्त जागा जिंकलेल्या भाजपला फडणवीसांच्या नावाची घोषणा का करता येत नाहीये असा सवालही उपस्थित होतोय. दरम्यान आज दिवसभर वर्षा आणि सागर बंगल्यावर वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी शिंदे आणि फडणवीसांच्या सोबत होणार आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री पदावरचं त्रांगडं कधी सुटणार असा सवालही विचारला जातोय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. विशाल, मुख्यमंत्री पदावरचा तिढा सुटता सुटत नाहीये, बैठकांचा सिलसिला अजूनही सुरूच आहे. आज दिवसभर शिवसेना आणि भाजपच्या गोटात मुख्यमंत्री पदासंदर्भात काय आणि कशा हालचाली सुरू आहेत सविस्तर सांगाल.
वर्षा, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा अद्याप झालेली नाहीये. दुसरीकडे शिंदे विरुद्ध फडणवीस मुख्यमंत्री पदावरनं वाद असल्याच्या चर्चा सुद्धा आता होऊ लागलेल्या आहेत, कारण का एकनाथ शिंदे यांची अपेक्षा आहे की अनेक निर्णय ह्या अडीच वर्षात घेतलेले आहेत, प्रमुख या निर्णयांमुळे मीच प्रमुख म्हणून निवडणुकीला चेहरा करण्यात आला आणि निवडणूक लढली गेली, त्यामुळे त्यांची अशी अपेक्षा आहे की मुख्यमंत्री पद जे आहे हे आपल्याकडे देण्यात यावं. सुरुवातीला त्यांनी काल मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. राजीनामा दिल्यानंतर दीपक केसरकर यांनी राजभवनाच्या बाहेर येऊन असं सांगितलं की भाजपचे वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे. दुपारनंतर मात्र या सगळ्या वेगळ्या चर्चा होऊ लागल्या. शिंदे गटातील आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडनं अशी स्पष्टपणे मागणी करू लागली की एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री बनवण्यात यावं. दुसरीकडे सागर बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस यांच्या मोठ्या संख्येनं जे नवनिर्वाचित आमदार आहेत आणि नेते हे भेट घेत आहेत. तुमच्या नेतृत्वात ही निवडणूक लढलेली आहे आणि चांगलं यश जे आहे हे आपल्याला मिळालेलं आहे, त्यामुळे तुम्हीच मुख्यमंत्री झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांचे आमदार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीनं आपण पाहतोय एकनाथ शिंदे यांची अपेक्षा आहे की त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनवण्यात यावं. एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा सुद्धा होणार होता, मात्र दिल्ली दौरा होऊ शकलेला नाहीये. दुसरीकडे भाजपचे निरीक्षक हे राज्यात येतील, आमदारांची बैठक घेतील आणि बैठकीनंतर एक गटनेतेपद निवडलं जातील, त्याच दिवशी मुख्यमंत्री पदाची नावाची घोषणा जी आहे ही केली जाऊ शकते. इतकं स्पष्ट बहुमत भाजपला मिळाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा का केली जात नाही हा एक प्रश्न निर्माण केला जातोय. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा का केली जात नाही ही चर्चा आता होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे महायुतीला इतकं चांगलं यश मिळाल्यानंतर अद्यापही मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत घोषणा होत नाही, त्यामुळे महायुतीत मुख्यमंत्री पदावरनं वाद निर्माण झालेत का अशी आता शंका होऊ लागलेली आहे. कारण का सुरुवातीला असं झालं होतं की एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा मुद्दा काढल्यानंतर हा वाद होऊ नये याच्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काळजी घेतली जात होती. मात्र हा वाद जो आहे हा समोर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मुख्यमंत्री पदांवरनं शिंदे विरुद्ध फडणवीस अशा पद्धतीचा सामना कुठेतरी महायुतीत आहे का अशा पद्धतीची चर्चा होऊ लागली. त्यामुळे नेमकं मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा कधी केली जाते याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. वर्षा.
निश्चितच विशाल, या सगळ्या घडामोडींवर तुम्ही असेच लक्ष ठेवून राहा, प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.